शिवनेरी किल्ला हा पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर शहरामध्ये येतो. संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत असणारे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. यामुळे या किल्ल्याला इतिहासामध्ये आणि आताही खूप महत्त्वाचे स्थान आहे. आणि शिवनेरी किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत, ते म्हणजे राजमार्ग किंवा सात दरवाजांचा मार्ग आणि साकडी वाट. तर जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण खूप दिवसांनी ब्लॉग सुरू करणार आहेत. तर आपण आज इथं आलोय जिथे आपल्या महाराजांचा जन्म झाला त्या ठिकाणी आपण आलोय. ते ठिकाण म्हणजे शिवनेरी किल्ला. तर तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघा. तर चला पुढे भेटू. तर मित्रांनो, आज आपण किल्ल्यावर राजमार्गावरून जाणार आहोत. तर मित्रांनो, या दरवाजाचं नाव आहे महादरवाजा आणि हा मुख्य दरवाजा आहे, म्हणजेच गडाचा पहिला दरवाजा. हे बघा, पूर्ण लास्टपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला असंच एकदम चांगलं चांगलं व्ह्यू दाखवणार.
तर मित्रांनो, थोडा समोर चालल्यानंतर हा आपल्याला लागतो दुसरा दरवाजा आणि हा दरवाजाचं नाव आहे गणेश दरवाजा आणि हा दरवाजा बहमनींच्या काळामध्ये बनवला गेला होता. तर मित्रांनो, दुसरा दरवाजा सोडल्यानंतर हा आपल्याला लागतो तिसरा दरवाजा. हा दरवाजाचं नाव पिराचा दरवाजा. हा दरवाजा सुद्धा बहमनींच्या काळामध्ये बनवला गेला होता. तिसरा दरवाजा आपण पार करतो, त्यानंतर लागतो आपल्याला हा हा गडाचा चौथा दरवाजा. हा दरवाजाचं नाव आहे हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजा हा गडाचा चौथा दरवाजा असून हा दरवाजा यादवांच्या काळामध्ये बांधला होता.
आणि हा मेना दरवाजा, हे पहा.
आणि हा सहाव्या दरवाजाचं नाव आहे मेना दरवाजा. मेना दरवाजा हा निजामांच्या काळामध्ये बांधला होता. आणि सहाव्या दरवाजाच्या समोरच आपल्याला सातवा दरवाजा बघायला मिळतो.
कुलूप दरवाजा.
हा दरवाजा गडाचा शेवटचा दरवाजा आहे. सहाव्या दरवाजाच्या प्रमाणेच सातवा दरवाजा सुद्धा निजामांच्या काळामध्ये बांधला होता.
खूप उंच आहे आणि इकडून खाली खालचा व्ह्यू हे बघा.
अंबरखाना हा इथे पडक्या अवस्थेमध्ये आहे आता, पण तरी सुद्धा आपण आतमध्ये बघू शकतोय थोडंफार, तर ते तुम्हाला मी दाखवतो. या अंबरखान्याचा वापर पूर्वीच्या काळामध्ये धान्य ठेवण्यासाठी वापर केला जात होता.
गंगा यमुना झऱ्यानंतर आपल्याला बघायला मिळतं शिवकुंज. शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, ज्याला शिवकुंज असे नाव दिले आहे आणि हे अलीकडच्याच काळामध्ये बांधलं गेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि आई जिजामाता यांची देखील मूर्ती पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता एकदम आपण वर पोचलेलो आहेत. चिमचिम पाऊस पडतोय, एकच नंबर वाटतंय त्याच्यात नॉर्मल ऊन.
शिवनेरी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. इथे आल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या इमारतीत झाला या आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि ही इमारत दोन मजली आहे आणि इमारतीच्या खालच्या मजल्यामध्ये आपल्या महाराजांचा जन्म झाला होता. आणि मित्रांनो, दोन मजली असलेली इमारत आजही आपल्याला उत्तम स्थितीमध्ये बघायला मिळते. तर फायनली मित्रांनो, आपलं स्वप्न झालेलं आहे पूर्ण. ही आहे ती सुंदर जागा जी स्वर्गापेक्षा कमी नाही. तर मित्रांनो, तुम्हाला इथे बघायला मिळते आपल्या महाराजांची मूर्ती बसवलेली आहे आणि त्याच्याच बाजूला आपल्याला बघायला मिळतं पाळणा. खूपच सुंदर असं वाटतं. आणि हा आपला दरवाजा, आणि दरवाजाच्या बाजूनेच आपल्याला वर जायला छोट्या छोट्या मस्त पायऱ्या लागतात. तिथून आपण जाणार सरळ आता वर. वाव, मस्त, खूपच सुंदर असं बघायला मिळतं.
आणि आता आतमधून आलो, तुम्हाला कसं वाटलं व्ह्यू?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मघराच्या अगदी बाजूलाच आपल्याला पाण्याचं तलाव बघायला मिळतं. याला बदामी टाके या नावाने ओळखलं जातं.
तर आता आपण जाणार आहोत कडेलोटकडे. तर चला, तर तुम्ही लास्टपर्यंत बघा. Wait for it. तर आता आपण आलोय कडेलोट. हे बघा, तर हे कोणाला कोणाला माहिती आहे इथे काय काय व्हायचं ते कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा, मग मी सांगतो तुम्हाला. बघा कसलं खतरनाक व्ह्यू. आणि आता पाऊस पडतोय.
तर मित्रांनो, हा एक कडेलोट. तर इथून पहिलेच्या काळामध्ये अशी शिक्षा व्हायची, जर कोणी गुन्हा केला तर त्याला इथून थेट फेकून द्यायचे खाली. एकदम खतरनाक आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये वाटत नसेल पण समोर एकदम खतरनाक उंच आहे. हे बघा, तर हे बघा कडेलोट. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ ते मला कमेंटद्वारे कळवा आणि जर आवडली असेल तर नवीन नवीन असे काही बनवित राहू आपण. तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात ते पण कमेंटमध्ये सांगा आणि भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. चला, जय शिवराय.